ज्ञानोबाराय सांगतात, आघविया जगा एक सेव्य जैसे उदक तैसे तया ते तिन्ही लोक आकांक्षिती. पाणी जेवढं आमच्या जीवनात आम्हाला महत्त्वाचं वाटतं तेवढ्या सत्पुरुषांची संगती पण आम्हाला आमच्या जीवनात महत्त्वाची वाटली पाहिजे. ही वाटण्याकरता मुक्ताबाई संतांना सांगते की संती सुखे व्हावे पाणी, संतांनी पाण्याच्या भूमिकेत असावं आणि पाण्याप्रमाणे जगानं तुम्हाला स्वीकारावं. अहो मुक्ताबाई पाण्यासारखं सरळ असावं संतांनीच कशामुळे जगाने एवढा मोठा अपराध केलाय. अपराधात दोन प्रकार आहेत, सरळ सांगतो मी. दोन प्रकार कसे आहेत आपल्याकडे बोललं जातं की एक वेळ मारणाराचा हात धरता येईल पण बोलणाराचं तोंड धरता. आज जगाने केलेला अपराध मारामारीचा नाही, तो कदाचित विसरून जाता येईल, त्या जखमा जातील, प्रसंग विसरेल. पण शब्दाने जर काही वैर झालं तर ते जन्मजन्मांतर पिढ्यान पिढ्यांचं वैर राहतं. अनेक गोष्टी आपल्याकडे इतिहासात घडलेल्या आहेत, पुढे होत राहतील. यावर उपाय काय करावा, त्यावरचा उतारा मुक्ताबाई तिसऱ्या चरणात देते.
शब्दशास्त्रे झाले क्लेश, शब्दशास्त्रे झाले क्लेश,
शब्दशास्त्रे झाले क्लेश, शब्दशास्त्रे झाले क्लेश,
शब्दशास्त्रे झाले क्लेश, शब्दशास्त्रे झाले क्लेश,
शब्दशास्त्रे झाले क्लेश, शब्दशास्त्रे झाले क्लेश.
संती मानावा उपदेश, संती मानावा उपदेश, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा,
संती मानवा उपदेश, संती मानवा उपदेश, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. शब्दांनी आज आम्हाला जखम केली जगाला, त्यावरचा उपाय मुक्ताबाई सांगतात काय, शब्दाचं सामर्थ्य असे एक म्हणजे शब्दाची व्याप्ती अशी सांगितली ज्ञानोबरायांनी की देखे शब्दाची हे व्याप्ती निंदा आणि स्तुती, हर्ष शोक उपजती श्रवणद्वारे. एखाद्याची स्तुती करायची झाली ती शब्दांनीच केली जाते. निंदा करण्याकरता हे माध्यम शब्दांचंच वापरलं जातं. आज तुमची भले निंदा झाली असेल तर असं समजा, आपली समजूत करून घ्या. मुक्ताबाई समजते की त्यांनी आपल्याला उपदेश केलाय.